नमस्कार, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Pune विभागातील म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, Pune या जिल्ह्याचे प्रत्येक cast नुसार किती मेरिट लागलं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रथम कोल्हापूर जिल्ह्याचे, यामध्ये प्रायमरीसाठी जनरल म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये एक जागा भरली आहे, एकशे बेचाळीस मेरिट लागलेलं आहे. जनरल कॅटेगरीमध्ये एक सर्व्हिसमॅनसाठी एक जागा होती, ती एक जागा आहे शिल्लक राहिली, तर त्यामध्ये कॅन्डिडेट उपलब्ध झालेला नाही. त्यानंतर शेड्यूल कास्ट म्हणजे एस सीसाठी एस सीसाठी चोवीस जागा कन्व्हर्टेड पोस्ट होत्या, त्यात चोवीसच्या चोवीस भरलेल्या आहेत आणि नाईंटी टू म्हणजे ब्याण्णवचा Cut off लागलेला आहे. त्यानंतर एस सीमध्येच एक सर्व्हिसमॅनसाठी दोन जागा कन्व्हर्ट केलेल्या आहे, त्यामधील एकही जागा भरले भरलेली नाही. त्यानंतर शेड्यूल ट्राईब म्हणजे एस टी अनुसूचित जमातीमध्ये सत्याऐंशी जागा कन्व्हर्टेड केल्या, त्या त्यातील पाच जागा भरलेल्या आहेत आणि त्या त्यांचा चोपन्नला मेरिट लागलेला आहे. त्यानंतर एस टीसाठीच एक सर्व्हिसमॅनच्या पाच जागा कन्व्हर्ट होत्या, त्यातील पाचही जागा अजून आहेशा आहेत. त्यानंतर एस टीमध्येच अर्थ म्हणजे प्र भूकंपग्रस्तासाठी सहा जागा आहेशा आहेत. अदर ओ बी सीसाठी ओ बी सीच्या बासष्ट जागा कन्व्हर्ट केल्या, त्यातील बासष्टच्या बासष्ट जागा भरलेल्या आहेत, त्यांचं एकशे चारला मेरिट झालेलं आहे क्लोज. त्यानंतर ओ बी सीमध्ये एक सर्व्हिसमॅनला चार जागा होत्या, चारही जागा अजून रिकाम्या आहेत. त्यानंतर ओ बी सीमध्ये ओ बी सीमधील भूकंपग्रस्तामध्ये तीन जागा आहेत, त्या तिन्ही जागा रिकाम्या आहेत. त्यानंतर व्ही जे ए त्यांच्या तीन जागा आहेत, तिन्ही तिन्ही भरलेल्या आहेत आणि एकशे पाच मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर व्ही जे एमधील एक सर्व्हिसमॅन एक जागा आहे, त्यातील कॅन्डिडेट अद्यापही भेटलेला नाही. एन टी बीसाठी दोन जागा आहेत, दोन्ही जागा भरल्या आहेत, एकशे सोळा मेरिट लागलेलं आहे. त्यामध्ये एन टी बीमध्ये एक सर्व्हिसमॅन एक जागा आहे आहेशी राहिलेली आहे, त्यात कॅन्डिडेट भेटला नाही. एन टी डी नऊ जागा आहेत, नऊचे नऊ भरलेले, एकशे चौदा मेरिट त्यांचं. त्यानंतर त्यांचं एक सर्व्हिसमॅन एक जागा आहे, भरलेली नाही. भूकंपग्रस्तमध्ये एक जागा आहे, एक जागा भरली आहे, त्यामध्ये एकशे सहाचं मेरिट लागलेलं आहे. डी डब्ल्यू एसचे बावीस जागा आहे, बावीसच्या बावीस जागा भरल्या आहेत, एकशे अकरा मेरिट लागलेलं आहे. ई डब्ल्यू एसमध्ये एक सर्व्हिसमॅनचे दोन जागा आहेत, दोन्ही जा जागा रिकाम्या आहेत. त्यानंतर टोटल या कोल्हापूर जिल्ह्यासाठी दोनशे सदतीस जागा आहेत, त्यातील एकशे एकोणतीसच जागा भरलेल्या आहेत, त्यातील एकशे आठ जागा अद्यापही जागा भरलेल्या नाहीत. त्यानंतर या कोल्हापूर जिल्ह्यातील जागा भरलेल्या आहेत पहिली ते पाचवीसाठी, चौथी पाचवीसाठी ज्या बेचाळीस जागा आहेत त्यात बेचाळीस बेचाळीस भरलेल्या आहेत, एकशे चौदाच मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी सहावी ते आठवीसाठी एकशे पंच्याण्णव कन्व्हर्टेड जागा केल्या, त्यातील सत्याऐंशी जागा भरलेल्या आहेत, त्यांचं मेरिट चोपन्न लागलेलं आहे दोन हजार टेट बावीसनुसार. अशाच पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यानुसार जे आहेत ते आपण सातारा जिल्ह्यामध्ये जनरलचं मेरिट एकशे तेरा हायेस्ट लागलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात कमी म्हटलं तर शेड्यूल टाईप एस टीचं बावन्न आहे आणि ई डब्ल्यू एस एकशे नऊ, एन टी बी एकशे वीस, एस बी सी एकशे पंधरा, व्ही जे ए एकशे सात, ओ बी सी एकशे पाच आणि एस टी बावन्न आणि एस सीसाठी त्र्याण्णव अशा पद्धतीनं लागलेलं आहे. तीनशे बत्तीस जागा होत्या, त्यातील एकशे चौसष्ट जागा भरलेल्या आहेत. राहिलेल्या जे जागा आहेत त्या जागेमध्ये कॅन्डिडेट उपलब्ध झालेले नाहीत. तसेच पहिली ते चौथीपर्यंत किंवा पाचवीपर्यंत एकशे सव्वीस जागा होत्या कन्व्हर्टेड पोस्टमधून, त्यातील सोळा जागा भरलेल्या आहेत. तसेच ग्रॅज्युएट अँड टीचर म्हणजे सहावी ते आठवीसाठी दोनशे सहा जागा होत्या, त्यातील एकशे अठ्ठेचाळीस जागा भरलेल्या आहेत. राहिलेल्या जागा शिल्लक आहेत, म्हणजे तीनशे बत्तीसमधील एकशे चौसष्ट जागा भरलेल्या आहेत. राहिलेल्या जागा अजून कॅन्डिडेट उपलब्ध झालेला नाही. हे सातारा जिल्ह्यासाठी आहे. आता सांगलीसाठी आपण पाहूया. जनरलसाठी एकशे तेवीस एक जागा होती, एक जागा भरली आहे, एकशे तेवीस मेरिट लागलेलं आहे. एस सीसाठी बावीस जागा, चौऱ्याण्णव मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर एस टीसाठी कॅन्डिडेट उपलब्ध झालेला नाही. त्यानंतर ओ बी सीसाठी ओ बी सीचं छत्तीस जागा आहेत, छत्तीसचे छत्तीस भरलेले आहेत, एकशे चारचं मेरिट. त्यानंतर एन टी बी एकशे तेरा आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी एकशे दहाच मेरिट लागलेलं आहे. हे सातारा सांगली जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर पहिली ते चौथीपर्यंत किंवा पाचवीपर्यंत ज्या सहा पोस्ट होत्या सहाच्या सहा भरलेल्या आहेत. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी मॅथमॅटिक्स आणि सायन्स इंग्लिश मीडियममधून यातील नऊ जागा होत्या, नऊ जागेपैकी एकच कॅन्डिडेट भेटलेला आहे, त्यामुळे एकच जागा भरलेली आहे. आणि मराठी मीडियमसाठी सहावी ते आठवीसाठी एकशे एकोणतीस जागा होत्या, त्यातील त्र्याहत्तर जागा भरलेल्या आहेत. राहिलेल्या जागा अजून भेटलेल्या नाहीत. एकशे चव्वेचाळीस जागापैकी ऐंशी जागा आतापर्यंत सांगलीमध्ये भरलेल्या आहेत पहिली ते आठवीपर्यंतच्या. तसेच आपण आता पुणे जिल्ह्यासाठी पाहूया. यामध्ये ओपनची जागा एकही शिल्लक कन्वर्टेड झालेली नव्हती. एस सीमध्ये नव्याण्णव मेरिट लागलेला आहे, बत्तीसच्या बत्तीस जागा भरलेल्या आहेत. त्यानंतर एस टी चाळीस जागापैकी पाच जागा भरलेल्या आहेत, ऐंशीच मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर ओ बी सी एक जागा होती एकशे चोवीसचं, ई डब्ल्यू एस अकरा जागा होत्या, अकराच्या अकरा भरलेल्या आहेत आणि यातील एकशे अकराचाच मेरिट लागलेला आहे. अकरा जागा अकरा कॅन्डिडेट उपलब्ध झाले आणि एकशे अकराच. तसेच यामध्ये पहिली ते पाच चौथी किंवा पाचवीपर्यंत चोपन्न जागा होत्या, त्यातील आठच जागा भरलेल्या आहेत. आणि सहावी ते आठवीसाठी पहिली ते पाचवीसाठी जे इंग्लिश मीडियम शिकवायचं आहे आणि यामध्ये सहावी ते आठवी मराठी मीडियम एकेचाळीस जागापैकी एकेचाळीस जागा भरलेल्या आहे, पंच्याण्णव जागापैकी एकोणपन्नास जागा भरलेल्या आहेत. आणि इकडं प्राथमिक प्रायमरीसाठी इंग्लिश मीडियम असल्यामुळे चोपन्न जागापैकी आठच जागा फक्त भरलेल्या आहेत. म्हणजे इंग्लिश मीडियमच्या अद्यापही सेहेचाळीस जागा रिक्त आहेत पुणे जिल्ह्यामध्ये पहिली ते चौथीपर्यंत. तसेच सोलापूरसाठी सोलापूरमध्ये सुद्धा ओप ओपनची एकही जागा नाही. एस सीसाठी नऊ जागा होत्या, नऊचे नऊ भरलेले आहेत आणि एकशे एकचे मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर एस टीसाठी आठ एकशे अठरा जागा होत्या, त्यातील एकच जागा भरलेली आहे, एकोणऐंशी merit merit mark cut off.
ओ बी सी सहाच्या सहा जागा भरलेल्या आहेत, एकशे बारा. आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून आठ जागा होत्या, आठच्या आठ भरलेल्या आहे, एकशे चौदाचं मेरिट लागलेलं आहे. तसेच पहिली ते चौथी किंवा पाचवीपर्यंत सोलापूर जिल्ह्यातील जागा नव्वद होत्या, त्यातील पाच जागा भरलेल्या आहेत, एकशे दोनचं Cut off. आणि सहावी ते आठवीसाठी मॅथमॅटिक्स आणि सायन्स मराठी मीडियम आणि पासष्ट जागा होत्या, त्यातील एकोणीस जागा भरलेल्या आहेत आणि टेट Cut off एकोणऐंशीचा आहे. एकशे पंचावन्न जागा होत्या, त्यातील फक्त चोवीस जागा भरलेल्या आहेत. फक्त यामध्ये इंग्लिश मीडियमच्या टीचिंग मेथड इंग्लिश मीडियम असल्यामुळे तेथील कॅन्डिडेट जास्त भेटलेले नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा.